श्रोते हो नमस्कार. आजच्या वृत्तविशेष कार्यक्रमात आपलं मनपूर्वक स्वागत. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी संसदेत आज आर्थिक वर्ष 2025-26 साठीचा अर्थसंकल्प सादर केला. या अर्थसंकल्पाची वैशिष्ट्य आणि त्यात विविध क्षेत्रांसाठी करण्यात आलेल्या तरतुदी यांविषयी तज्ज्ञ व्यक्तींनी केलेलं विवेचन आजच्या वृत्तविशेषमध्ये आपण ऐकणार आहोत. श्रोते हो, आर्थिक वर्ष 2025-26 साठी असलेला अर्थसंकल्प केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी संसदेत सादर केला. भारताला आत्मनिर्भर करण्याच्या दृष्टीनं यात तरतुदी आखलेल्या दिसून येतात. गरीब, युवा, शेतकरी, महिला तसंच नोकरदार वर्गाला प्राधान्य देत देशात वित्तीय शिस्त लावण्यासाठी प्रयत्न झाल्याचं या अर्थसंकल्पातून दिसून येतं. तसंच कृषी, उद्योग, आरोग्य, क्रीडा आदी क्षेत्रांसाठी भरघोस तरतूद या अर्थसंकल्पात केली आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी देशात मोठे सकारात्मक बदल घडवण्यासाठी महत्त्वपूर्ण ठरणाऱ्या या अर्थसंकल्पाचं स्वागत केलं आहे. ते म्हणाले,
आज भारत की विकास यात्रा का एक महत्वपूर्ण पड़ाव है. ये 140 करोड़ भारतीयों की आकांक्षाओं का बजट है. ये हर भारतीय के सपनों को पूरा करने वाला बजट है. हमने कई सेक्टर्स युवाओं के लिए खोल दिए. सामान्य नागरिक विकसित भारत के मिशन को ड्राइव करने वाला है. ये बजट एक फोर्स मल्टीप्लायर है. ये बजट सेविंग्स को बढ़ाएगा, इन्वेस्टमेंट को बढ़ाएगा, कंजम्पशन को बढ़ाएगा और ग्रोथ को भी तेजी से बढ़ाएगा. साथियों, आमतौर पर बजट का फोकस इस बात पर रहता है कि सरकार का खजाना कैसे भरेगा, लेकिन ये बजट उससे बिल्कुल उल्टा है. लेकिन ये बजट देश के नागरिकों की जेब कैसे भरेगी, देश के नागरिकों की बचत कैसे बढ़ेगी और देश के नागरिक विकास के भागीदार कैसे बनेंगे, ये बजट इसकी एक बहुत मजबूत नींव रखता है. बजट में रोजगार के सभी क्षेत्रों को हर प्रकार से प्राथमिकता दी गई है. लेकिन मैं दो चीजों पर ध्यान आकर्षित करना चाहूंगा. उन रिफॉर्म्स की मैं चर्चा करना चाहूंगा जो आने वाले समय में बहुत बड़ा परिवर्तन लाने वाले हैं. एक, इंफ्रास्ट्रक्चर स्टेटस देने के कारण भारत में बड़े शिप्स के निर्माण को बढ़ावा मिलेगा, आत्मनिर्भर भारत अभियान को गति मिलेगी. और हम सब जानते हैं कि शिप बिल्डिंग ये सर्वाधिक रोजगार देने वाला क्षेत्र है. उसी प्रकार से देश में टूरिज्म के लिए बहुत संभावना है। महत्वपूर्ण 50 टूरिस्ट डेस्टिनेशन, वहां पर जो होटल्स बनाएंगे उस होटल को पहली बार इंफ्रास्ट्रक्चर के दायरे में लाकर टूरिज्म पर बहुत बल दिया है। इससे हॉस्पिटैलिटी सेक्टर को, जो रोजगार का बहुत बड़ा क्षेत्र है, और टूरिज्म जो रोजगार का सबसे बड़ा क्षेत्र है, एक प्रकार से चारों तरफ रोजगार के अवसर पैदा करने वाला ये क्षेत्र को ऊर्जा देने वाला काम करेगा। साथियों, बजट में किसानों के लिए जो घोषणा हुई है वो कृषि क्षेत्र और समूची ग्रामीण अर्थव्यवस्था में नई क्रांति का आधार बनेगी।
श्रोते हो, केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी सादर केलेला हा सलग आठवा अर्थसंकल्प ठरला आहे. या अर्थसंकल्पाची वैशिष्ट्ये सांगताना ज्येष्ठ अर्थतज्ज्ञ चंद्रशेखर टिळक म्हणाले,
एकंदरीतच स्थानिक पासून जागतिक पातळीवरच्या विविध घटकांचा आणि घटनांचा पार्श्वभूमी आणि परिणाम असणारी अशी आत्ता आपली देशाची अर्थव्यवस्था किंवा अर्थकारण आहे. या पार्श्वभूमीवरती याच सादर होणाऱ्या अर्थसंकल्पामध्ये नेमकं काय सादर होईल याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलेलं होतं. पण मगाशी मी म्हटलं तसं या एकंदरीतच जागतिक आणि राष्ट्रीय पार्श्वभूमीवरती फार मोठे बदल किंवा काही महत्वाच्या सूचना किंवा मार्गदर्शन यंदाच्या अर्थसंकल्पामध्ये असेल अशी कोणाचीही फारशी अपेक्षा नव्हती. मिळालं तर नकवतं अशातला भाग नाही, पण मिळण्याची शक्यता नाही असंच सगळा सूर होता. त्यातही काल ज्या पद्धतीनं आर्थिक सर्वेक्षण किंवा आर्थिक अहवाल जाहीर झाला त्यानंतर तर अशी भावना जास्तच बळावत होती. पण या पार्श्वभूमीवरती आज 70 ते 72 मिनिटांचं अर्थसंकल्पीय भाषण निर्मलाजी सीतारामन यांनी केलं. त्यानिमित्तानं त्यांच्या 8 अर्थसंकल्पीय भाषणातलं सगळ्यात कमी वेळाचं भाषण अशीच दखल फक्त या अर्थसंकल्पाची घेतली जाणार नाही हे नक्की. एकंदरीतच संपूर्ण पार्ट ए चा भर हा जास्तीत जास्त धोरणात्मक निवेदनावरती होता. साहजिकच तशाच पद्धतीची संरचना अर्थसंकल्पीय भाषणामध्ये अभिप्रेत असते. विशेषतः त्यांनी ज्या वेळेला पार्ट ए मधल्या भाषणामध्ये असं म्हटलं की पुढच्या आठवड्यामध्ये सुधारित असा प्रस्तावित आयकर कायदा संसदेला सादर केला जाईल, त्यावेळेला असं वाटलं होतं की एकंदरीतच प्रत्यक्ष कर याचे फारसं सुतोवाच किंवा तपशील याच्या अर्थसंकल्पात नसतील. जीएसटीची आपल्या देशात सुरुवात झाल्यानंतर जीएसटी बाबतच्या संपूर्ण घोषणा हे जीएसटी काउन्सिल करत असतं, त्यामुळे जीएसटी बद्दलही काही महत्वाच्या घोषणा यंदाच्या अर्थसंकल्पात होण्याची शक्यताही नव्हती. परंतु अगदी अर्थसंकल्पीय भाषण संपत असताना अर्थमंत्र्यांनी अक्षरशः डकवर्थ लुईस लागल्यानंतर शेवटच्या चेंडूवरती षटकार मारून सामना जिंकावा अशा पद्धतीच्या वैयक्तिक आयकराच्या घोषणा या करण्यात आलेल्या आहेत. यंदाच्या अर्थसंकल्पानुसार आर्थिक वर्ष 2025-26 मध्ये आता 12 लाख रुपयापर्यंतचं उत्पन्न.
हे करमुक्त करण्यात आलेलं आहे. याचा अर्थ असा की जोपर्यंत तुमचं उत्पन्न 11,99,999 रुपये आहे तोपर्यंत तुम्हाला एक नवा पैसाही आयकर भरावा लागणार नाही. साहजिकच त्या त्या स्लॅबनुसार तुमच्याकडे करगणना ही केली जाईल, पण ते रिबेट म्हणून मिळेल. याच बरोबरीनं आयकराच्या व्यतिरिक्त जर विचार करायचा झाला तर ज्या पद्धतीनं इंजिनिअरिंगच्या वाढवण्यात आलेल्या जागा, मेडिकलच्या वाढवण्यात येणाऱ्या जागा याचा जर विचार केला तर यात राजकारण नाही अशातला भाग नाही, परंतु त्यातनं अर्थकारणाला मिळणारी चालना आणि नंतरच्या काळामध्ये त्याच्याबाबत निर्माण झालेली आवश्यकता याचा विचार या अर्थसंकल्पीय तरतुदींमध्ये जरूर करण्यात आलेला आहे. अर्थसंकल्पापूर्व आढावा म्हणजेच इकॉनॉमिक सर्व्हे काल सादर होत असताना त्यात असं म्हटलं गेलंय की आपल्या देशाच्या आर्थिक विकासाचा दर सध्या सुरू असलेल्या आर्थिक वर्षामध्ये 6.4% असेल आणि पुढच्या वर्षामध्ये म्हणजे ज्याच्यासाठी आजचा अर्थसंकल्प सादर केला गेला त्यामध्ये सुमारे 6.3 ते 6.8% असा विकासाचा दर असेल. या विकासाच्या दराला चालना मिळावी अशा पद्धतीनं नानाविध तरतुदी यंदाच्या अर्थसंकल्पामध्ये सापडतात. यंदाच्या अर्थसंकल्पामध्ये ज्या गोष्टींची उल्लेख आहे त्याचा समावेश आता वेगवेगळ्या चर्चांमध्ये जरूर होईल, परंतु या अर्थसंकल्पामध्ये दोन गोष्टी अशा आहेत की 70 ते 72 मिनिटाच्या भाषणामध्ये अर्थमंत्र्यांनी त्याचा उल्लेख केलेला नाही, पण म्हणून त्या महत्वाच्या नाहीत अशातला भाग नाही. यंदाच्या अर्थसंकल्पामध्ये डी याच्या संबंधामधले डेमोग्राफी डेस्टिनेशन अशा पद्धतीचा तीनदा उल्लेख येतो, पण वेगळ्या दोन डी म्हणजे डिफेन्स आणि डिसइन्व्हेस्टमेंट यांचा उल्लेख नाही. पण एकंदरीत जर आपली वित्तीय तूट 4.4% इतकी मर्यादित ठेवायची असेल तर या दोघांचा विचार करावा लागेल हे नक्की, आणि यंदाच्या अर्थसंकल्पाचं तेच वैशिष्ट्य आहे.
श्रोते हो, अर्थसंकल्पात उद्योग क्षेत्राला काय मिळालं, त्यासाठी करण्यात आलेली तरतूद याविषयी महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्सचे अध्यक्ष ललित गांधी यांनी सांगितलं.
अतिशय विकासपूरक आणि दीर्घकालीन उपाययोजना करणारा आणि रिफॉर्म्स करणारा अर्थसंकल्प म्हणून या अर्थसंकल्पाचं राज्याच्या व्यापार, उद्योग आणि कृषी उद्योग क्षेत्राची शिखर संस्था Maharashtra Chamber of Commerce, Industries and ॲग्रिकल्चरचा अध्यक्ष या नात्याने मी मनापासून स्वागत करतो. या अर्थसंकल्पातली सर्वात लोकप्रिय ठरलेली घोषणा म्हणजे 7 लाखावरून थेट 12 लाखापर्यंत ऐतिहासिक करमुक्त उत्पन्नाची मर्यादा वाढवण्याची घोषणा जी सरकारनं केली आहे ती नक्कीच देशातल्या अधिकांश करदात्यांना समाधान देणारी अशी ही घोषणा आहे, जी देशाच्या बचतीला प्रोत्साहन देण्याचं काम करेल. याबरोबरच नवीन इन्कम टॅक्स बिल आणण्याचा घोषणा आज अर्थमंत्र्यांनी आजच्या बजेटच्या भाषणामध्ये केलेली आहे. ती कर सुधारणेमध्ये आणि कररचना ही करदात्याला अनुकूल आणि सुटसुटीत होईल अशी जी भूमिका सरकारने घेतली त्याला पूरक असा हा निर्णय नवीन टॅक्स बिलच्या माध्यमातून जो येणाऱ्या आठवड्यामध्ये आणला जाणार आहे. शेतकऱ्यांना प्रोत्साहन देण्याबरोबरच छोट्या उद्योगांना बळ देण्यासाठी 10 लाख रुपयेपर्यंतचे विशेष क्रेडिट कार्ड हे छोट्या उद्योगांसाठी सरकार लागू करणार आहे, ते आता वितरित केले जातील. त्याबरोबरच MSME क्षेत्रासाठी जी कर्जाची गॅरंटी, क्रेडिट गॅरंटी स्कीम होती ती स्कीम 5 कोटीपासून 10 कोटी केली. त्यामुळे बँकांना MSME साठी कर्ज देताना सुटसुटीतपणा होईल, सहजपणे हे कर्ज MSME क्षेत्राला मिळू शकेल. स्टार्टअपसाठीचे या क्रेडिट गॅरंटी स्कीम 10 कोटीवरून 20 कोटी वाढवलेली आहे. निर्यातपूरक उद्योगांसाठी सुद्धा ही क्रेडिट गॅरंटी योजना 20 कोटीपर्यंतच्या कर्जाला वाढवल्यामुळे बँकांच्याकडून कर्ज मिळताना येणारी अडचणी या तरतुदीमुळे कमी होतील किंवा कर्ज मिळण्यामध्ये अधिक सुलभता येईल आणि MSME ला प्रोत्साहन मिळेल. त्याबरोबर MSMEच्या पात्रता निकष यामध्ये दुपटीने सुधारणा केल्या. हा एक मोठा निर्णय सरकारने या माध्यमातून घेतलेला आहे. जे पूर्वी 5 कोटीचा टर्नओव्हर सूक्ष्म उद्योगांना होतो तो 10 कोटी केला. छोट्या उद्योगांना 50 कोटी टर्नओव्हरची मर्यादा होती ती 100 कोटीपर्यंत केली आणि मध्यम उद्योगांना 250 कोटीची मर्यादा ही 500 कोटीपर्यंत केली. अशी भरघोस वाढ केल्यामुळे मध्यम उद्योगातले अनेक लोक किंवा मोठ्या समजल्या जाणाऱ्या उद्योगांची श्रेणी आता MSMEच्या श्रेणीमध्ये आल्यामुळे व्याजदराचा फायदा असेल, 45 दिवसात पेमेंट मिळण्याची गॅरंटी असेल किंवा मिळणाऱ्या सबसिडीसारख्या योजनांचा लाभ असेल किंवा MSME साठी प्रोक्युरमेंटमध्ये असलेला राखीव कोटा असेल, या सगळ्या माध्यमातून उद्योगांना प्रोत्साहन मिळणार आहे. याबरोबरच सरकारनं उद्योग असेल, कौशल्य विकास असेल, शेती असेल, शिपिंग इंडस्ट्रीसाठी दिलेलं प्रोत्साहन असेल, या सगळ्या तरतुदी या दीर्घकालीन विकासादृष्टीने अत्यंत महत्त्वाच्या आणि विकसित भारताचं आपल्या स्वप्नाला साकार करण्यासाठी सहकार्य करणं असं आहे. म्हणून राज्याच्या शिखर संस्थेचा अध्यक्ष या नात्याने या अर्थसंकल्पाचं मी मनापासून स्वागत करतो.
श्रोते हो, आजच्या अर्थसंकल्पामधील महत्त्वाचा निर्णय म्हणजे नव्या करप्रणालीमध्ये करण्यात आलेले मोठे बदल होय. याविषयी बँकिंग क्षेत्राचे अभ्यासक आणि ज्येष्ठ अर्थतज्ज्ञ प्रभाकर कुलकर्णी यांनी अधिक माहिती दिली.
निर्मला सीतारामन भारताचे अर्थमंत्री यांनी 2025 अर्थसंकल्प सगळ्यांसमोर सादर केला आणि मध्यम वर्गाला अनेक वर्षानंतर फार मोठा दिलासा त्यांनी इन्कम टॅक्समध्ये, प्राप्तिकरामध्ये दिलेला आहे. 12 लाखापर्यंत वार्षिक उत्पन्न म्हणजे ज्यांचं उत्पन्न महिन्याला 1 लाख आहे त्यांना पण आता इन्कम टॅक्स लागणार नाही. आणि जर उत्पन्न आपलं 1 लाखाच्या वर म्हणजे वार्षिक 12 लाखाच्या वर गेलं तरच तो तुम्हाला टॅक्स लागणार आहे. त्याच्यामुळे अनेक लोकांचे जे वर्षाचे 12 लाखापर्यंत 24 लाख, 25 लाख, 26 लाख ज्यांचे उत्पन्न आहेत अशा लोकांना फार मोठा फायदा होणार आहे. 1 ते 12 लाखांपर्यंत जवळ या लोकांना 75,000चा लाभ होणार आहे. 12 लाखापैकी जर तुमचं उत्पन्न वर गेलं तरच तुम्हाला टॅक्स बसेल, नाही तर टॅक्स बसणार नाही. या सगळ्याचा फायदा म्हणजे लोकांची क्रयशक्ती वाढणार आहे मध्यम वर्गाची, आणि कन्झम्पशन इकॉनॉमी ज्याला म्हणतात, म्हणजे लोकांच्या खिशात जास्त पैसा आल्यानंतर लोकांचा खर्च करण्याकडे पण कल वाढत जाईल. त्यामुळे भारताची अर्थव्यवस्था जी आहे ती अजून मोठ्या प्रमाणात वाढत जाईल आणि त्याचा फायदा सर्वसामान्यांना, FMCG sector, उत्पादन करणाऱ्या जे कारखाने आहेत या सगळ्यांना मिळणार आहे. एकूणच या अर्थसंकल्पामुळे मॅन्युफॅक्चरिंग सेक्टर आहे, उत्पादन जे कारखाने वगैरे आहेत, त्यांनाही अनेक सवलती दिलेल्या आहेत आणि त्यामुळे भारत उत्पादन करणारा एक मोठं राष्ट्र म्हणून उदयास येणार आहे.
श्रोते हो, आजच्या अर्थसंकल्पात करण्यात आलेली कृषी धनधान्य योजनेची घोषणा कृषी क्षेत्रासाठी महत्त्वपूर्ण मानली जात आहे. या योजनेचा साधारण 1 कोटी 70 लाख शेतकऱ्यांना लाभ मिळणार आहे. यासोबतच विमा क्षेत्राच्या थेट परकीय गुंतवणुकीत वृद्धी करण्याचा निर्णय, म्हणजेच या क्षेत्रातली FDI 100 टक्क्यांपर्यंत करण्यात येणार आहे. शिक्षणासाठी कृत्रिम बुद्धिमत्ता केंद्र सुरू करणार असून कौशल्य विकासासाठी 5 राष्ट्रीय उत्कृष्टता केंद्रांची उभारणी करण्यात येणार असल्याचं अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी आज जाहीर केलं. एकूणच देशाच्या विकासाला गती देण्यासोबतच आत्मनिर्भरतेच्या दिशेनं वेगानं मार्गक्रमण करण्यासाठी सहाय्यभूत ठरणारा आजचा अर्थसंकल्प आहे. या अर्थसंकल्पासंदर्भातल्या अन्य मुद्द्यांवर विवेचन ऐकण्यासाठी श्रोतेहो जरूर ऐका उद्याचा वृत्तविशेषचा भाग. श्रोते हो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण न्यूज ऑन AIR या ॲपवरही लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या मुंबई एअर न्यूज या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी मुंबईच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या सरस्वती कुवळेकर, निर्मिती सहाय्य गुरुनाथ तेरवणकर, लेखन आणि समन्वय रवींद्र वसंतराव लोखंडे आणि निवेदन रश्मी पाटकर.
वृत्तविशेष.